नमस्कार, मी उन्मेष खंडाळे, माय महानगर लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे. आज एका विशेष विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. मालदीव आणि लक्षद्वीप या दोन बेटांमुळे भारत आणि मालदीवच्या संबंधांमध्ये वाद निर्माण झालेला आहे. मालदीव सरकारनं भारतीय लष्कराला परत बोलावण्याचे आदेश भारत सरकारला दिलेले आहेत. त्यासोबतच काही सेलिब्रिटीजनी, क्रिकेटर्सनी मालदीवला न जाण्याचं आवाहन भारतीय प- पर्यटकांना केलेलं आहे. हा नेमका वाद काय आहे आणि ह्या हे प्रकरण काय आहे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. आपल्या सोबत आहेत निलेश आहिरे सर. सर नमस्कार. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे लक्षद्वीपला गेले होते जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये. त्यांनी लक्षद्वीपचा दौरा केला, तिथले काही फोटोज हे सोशल मीडियावरती त्यांनी शेअर केले आणि ते आवाहन केलं होतं की लक्षद्वीपला भेट दिली पाहिजे आणि त्यानंतर हा सगळा वाद निर्माण झाला होता. परंतु नेमका वाद काय आहे? मालदीवमधून तीन मंत्र्यांनाही निलंबित करण्यात आलं त्यानंतर, आणि आता तर भारतीय सैनिकांना परत बोलावण्याचे किंवा परत माघारी जाण्याचे आदेश हे मालदीवनं दिलेले आहेत. तर हे प्रकरण नेमकं काय आहे?
प्रकरण जर आपल्याला सांगायचं झालं तर अगदी थोडक्यामध्ये तर भारतामध्ये अनेक अशी नैसर्गिक विविधतेने नटलेले ठिकाणं आहेत आणि अनटच समुद्र किनारे आहेत. आपले जे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक साधारण जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये लक्षद्वीपचा दौरा केला.
हम्म.
त्या विविध विकास कामांच्या उद्घाटनाच्या निमित्ताने त्यांनी तो दौरा केला आणि या दौऱ्यावरती असताना त्यांनी तिकडचं ऑब्व्हियसली निसर्ग सौंदर्य असेल आणि पर्यटनाला चालना देण्याच्या दृष्टिकोनातून सोशल मीडियावरती त्यांनी काही पोस्ट केली, त्याच्यामुळे काही त्यांचे फोटोग्राफ्स होते, काही व्हिडिओज होते आणि प्रामुख्याने त्यांनी आवाहन केलं की लक्षद्वीपचा जो समुद्र किनारा आहे, तिकडचं निसर्ग सौंदर्य आहे आणि पर्यटनाला चालना देण्याच्या दृष्टिकोनातून भारतीयांनी, भारतीय पर्यटकांनी जास्तीत जास्त लक्षद्वीपला भेट द्यावी किंवा भारतीय पर्यटकांनी भारतातल्या पर्यटन स्थळांना एक्सप्लोअर करावं ह्या उद्देशाने त्यांनी हे आवाहन केलं.
हम्म.
आणि त्यांनी कुठल्याही अशा देशाचं नाव घेतलं नाही किंवा उल्लेखही केला नाही. त्यांनी एक साधी सोशल मीडियावरती पोस्ट केली होती की लक्षद्वीपला या, लक्षद्वीपला तुम्ही भेट द्या, तिकडच्या निसर्गाचा आनंद घ्या, जे काही नितळ समुद्र किनारे आहेत त्याचा आनंद घ्या.
हम्म.
ही अतिशय साधी पोस्ट होती, परंतु या पोस्टचे पडसाद जे आहेत ते अतिशय नकारात्मक पद्धतीने घेतले गेले, ज्याचा परिणाम जागतिक पटलावरती उमटला. जे मालदीवचे काही मंत्री होते, मंत्री म्हणजे उपमंत्री होते, त्यांनी सोशल मीडियावरून देशाचे हां भारताला टार्गेट केलं, आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याविषयी आक्षेपार्ह काही वक्तव्य केली आणि ज्याचा परिणाम भारतीयांमध्ये उमटणंही स्वाभाविकच होतं.
भारताला टार्गेट करण्याचाच प्रयत्न केला गेला.
भारतीयांमधूनही मग त्याला तोडीस तोड उत्तर देण्यात आलं की बॉयकॉट मालदीव, मालदीवला जाऊ नका आणि आपल्या इकडचे जे पर्यटन स्थळं आहेत, लक्षद्वीप असेल किंवा इतर कुठलीही असतील, तर जास्तीत जास्त त्याला भेट द्या, त्या पर्यटन स्थळांना जास्त एक्सप्लोअर करा.
हम्म
आणि बॉयकॉट बॉय मालदीवमुळे अर्थातच फार काय म्हणतात तिखट प्रतिक्रिया अशा उमटल्या सर्व स्तरातून.
हम्म नाही, ते झालं, पण नेमकं या तीन मंत्र्यांनी आक्षेपार्ह वक्तव्य केलं, त्यानंतर त्यांना निलंबितही करण्यात आलं. मात्र आता ही जी परिस्थिती निर्माण झालेली की भारतीय सैनिकांना परत बोलवण्याचं किंवा माघारी जाण्याचं मालदीव सरकारकडून सांगण्यात येत आहे, तर यामागे काय कारण आहे?
हा केवळ एक आपण म्हणूया पर्यटन स्थळाच्या बाबतीतला किंवा असा काही वाद नाही आहे. याच्या पाठीमागे फार मोठी स्ट्रॅटेजी आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. कारण की ह्या तीन मंत्र्यांची जी मालदीव सरकारमध्ये सद्यस्थितीमध्ये तीन मंत्री जे होते त्यांची जर आपण वक्तव्य पाहिली, सोशल मीडियामधून ज्या पद्धतीने ते व्यक्त झाले, अतिशय हार्श पद्धतीने ते व्यक्त झालेले आहेत आणि स्वाभाविक त्याच्या प्रतिक्रिया देखील हार्श अशा उमटलेल्या आहेत.
हम्म
म्हणजे त्या केवळ भारतामध्ये नाही तर आपण एक जागतिक राजकारणाच्या पटलावरती जर आपण म्हणत की एक साधारण राजकीय नैतिकता जी पाळायची असते ती राजकीय मैती नैतिकता देखील त्यांच्याकडून पाळण्यात आली नाही आणि त्याच्यामुळेच हे नकारात्मक पडसाद जे काही आहेत ते उमटलेले आहेत.
हम्म हम्म
आणि आपण म्हणूया की हे तीन मंत्र्यांनी जे काही वक्तव्य केली, जे काही सोशल मीडियावर व्यक्त झाले, त्या त्याचं एक अचूक टायमिंग सांगण्यात आलं. हे टायमिंग असं होतं की एक साधारण दोन ते तीन दिवसाच्या अंतराने किंवा एखाद ते दोन दिवसाच्या अंतराने जे मालदीवचे सद्यस्थितीचे राष्ट्रपती जे आहेत मोहम्मद मुइझू हे यांनी चीनचा दौरा केला.
हम्म मोहम्मद मोइज्जू.
म्हणजे चीनच्या दौऱ्यावर हे जाणार होते. अगदी त्या दोन तीन दिवसाआधी हा सगळा वाद उकरून काढण्यात आला. आणि हा वाद उकरून काढण्यामागे नेमकी कोणाची स्ट्रॅटेजी होती? मग ती मालदीवची स्ट्रॅटेजी होती की ती चीनच्या प्रभावामुळे ती तयार केलेली स्ट्रॅटेजी होती? हा एक फार मोठा वादाचा मुद्दा आहे.
नाही, हे जर आपण पाहिलं की राजकीय संबंध जे आहेत भारत आणि मालदीवचे, तर या आधीपर्यंत मोहम्मद मोइज्जू यांच्या आधीपर्यंत तिथल्या राष्ट्रपतींची परंपरा राहिलेली की राष्ट्रपती झाल्यानंतर ते प्रथमतः त्यांचा दौरा हा भारतामध्ये असायचा. मात्र मोइज्जू हे पहिले राष्ट्रपती आहेत जे तुर्कीला पहिले गेले. तर भारत आणि मालदीवच्या राजकीय संबंधांमध्ये सध्या कसं वातावरण आहे?
भारत आणि मालदीवचे जे राजकीय संबंध आहेत हे कधी गोड कधी कडू अशा पद्धतीचेच राहिलेले आहेत.
बघा, एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यावी लागेल ती अशी का मालदीवसारखे जे छोटे देश असतात, कुठलेही देश असू दे मग ते ते आपल्या नजीकचे जे मोठं राष्ट्र असतं किंवा मित्र राष्ट्र असतं, याला आपण म्हणूया एक स्विंग स्टेट.
हम्म.
हे मालदीवसारखे जे छोटे राष्ट्र आहे त्याला स्विंग स्टेट असं आपण म्हणूया, कारण ते मूड स्विंग जसं होतो ना त्या पद्धतीने ते स्विंग होत असतात.
हम्म.
म्हणजे त्यांच्या राजकीय भूमिकाही त्या पद्धतीने बदलत असतात. म्हणजे उदाहरणार्थ जर त्यांना जर भारतातून काही राजकीय, सामाजिक किंवा आर्थिक लाभ जर मिळवायचा असेल तर ते त्यांचा कल भारताकडे होतो. किंवा समजा उदाहरणार्थ आपण जर चायनाचं उदाहरण घेतलं, चीनचं, चीनकडून काही तात्कालिक आपल्याला फायदा मिळवायचा असेल, राजकीय असेल, आर्थिक असेल, सामाजिक असेल, तर त्यांचा कल अर्थातच चीनकडे होतो. तर हे जे मूड स्विंग होणारे किंवा जे स्विंग स्टेट असतात, एक साधारण त्यांची भूमिकाही अशीच आहे. आणि मालदीवचा आणि आपले जे राजकीय संबंध आपण म्हणूया, मालदीव एक साधारण ब्रिटिश आधिपत्याखाली असलेला हा देश होता.
हम्म.
एकोणीसशे पासष्ट साली मला असं वाटतं त्यांना स्वातंत्र्य मिळालं. सदुसष्ट साली दोन तीन वर्ष एक राजवट होती त्यांच्याकडे रा, राजाची, आणि त्या एक साधारण दोन ते तीन वर्षांमध्ये सार्वभौम राष्ट्र म्हणून मान्यता मिळाली. आणि हे सार्वभौम राष्ट्र म्हणून मान्यता मिळाल्यानंतर एक राजकीय पटलावरती, एक जागतिक पटलावरती मालदीव सोबत राजकीय संबंध प्रस्थापित करणाऱ्या देशांपैकी भारत हा पहिला देश आहे.
हम्म.
ही सगळ्यात महत्त्वाची बाब आहे. आणि आपण मालदीव आणि भारताचे संबंध जर पाहिले तर एक फ्री ट्रेड ॲग्रीमेंट असेल किंवा सार्कचं एक सार्कची मेंबरशिप असेल किंवा त्याचे एक सदस्य देश म्हणून असेल, तर मालदीव आणि भारत हे जोडीजोडीने कार्यरत आहेत या सगळ्या याच्यामध्ये.
अच्छा.
तर आपले आणि मालदीवचे संबंध पूर्वापारपासून कधी गोड आणि कधी चांगले असेच राहिलेले आहेत. मागच्या ती तीन टर्मचा आपल्याला याच्यामध्ये उल्लेख करावा लागेल. मालदीवमध्ये सध्या जी काही राजकीय अंतर्गत राजकीय दोन प्रतिस्पर्धी असलेले पक्ष, म्हणजे एका बाजूला आपण म्हणूया की पीपल्स प्रोग्रेसिव्ह पार्टी आणि एका बा दुसऱ्या बाजूला आपण म्हणूया की मालदीव डोमे डेमोक्रॅटिक पार्टी, एक एक प्रतिस्पर्धी पार्टी आहेत.
हम्म. हम्म. हो. हम्म.
आणि त्यांच्या एक त्यांचा जो कल आहे, म्हणजे एक पीपल्स प्रोग्रेसिव्ह पार्टीचा कल जो आहे एक साधारण चीन धार्जिणं धोरण आहे त्यांचं, आणि जी डोमेक डेमोक्रॅटिक जी पार्टी आहे त्यांचा एक साधारण कल आहे हा भारत धार्जिणा.
हम्म. हम्म.
त्यामुळे ज्या पक्षाचं सरकार हे मालदीवमध्ये येतं, साधारण त्या पुढच्या पाच वर्षांचा जो कार्यकाळ असतो एक साधारण त्याकडे झुकलेलं त्यांचं एक राजकीय धोरण आपण म्हणूया. आता सध्या जी पीपल्स प्रोग्रेसिव्ह पार्टीचं जे सरकार आहे ते चीन धार्जिणं आहे, त्यामुळे त्यांचा कल साहजिकच चीनकडे जास्त आहे.
हम्म.
आणि मुळात आपण जर मोइझू यांचं उदाहरण घ्यायचं झालं तर ज्यावेळेस दोन हजार तेवीस साली ही निवडणूक झाली अंतर्गत त्यांची राष्ट्रपती पदाची, तर इंडिया आउट इंडिया आउट असं धोरण त्यांनी राबवलं, हा नारा दिला आणि त्यांना अर्थातच चीनकडून काही फंडिंग झालं असेल निवडणुकीसाठी किंवा इतर काही, त्या जोरावरती ते निवडून आल्याचं असं म्हटलं जातं.
हम्म. अच्छा.
तर अर्थातच जर त्यांनी जर सत्तेमध्ये जर ते आले तर त्यांना ती भूमिका घ्यावीच लागणार, कारण ऑब्व्हियसली त्यांना चीनकडून तेवढं फंडिंग झालेलं आहे. त्याच्या आधीच आपण बघूया, त्याच्या आधीचं जे सरकार होतं पाच वर्षांचं ते डेमोक्रॅटिक पार्टीचं, म्हणजे त्यांचे जे राष्ट्रपती होते ते सोली, तर सोली हे जे होते ते भारताच्या बाजूने होते.
हम्म.
त्यांचं जे धोरण जे काही परराष्ट्र धोरण होतं ते भारताच्या प्रो असं होतं. तर जोपर्यंत सोली होते तोपर्यंत भारताचे आणि मालदीवचे संबंध जे आहेत ते अतिशय मधुर संबंध असे म्हणावे लागतील. परंतु त्या आधीच्या पुन्हा पाच वर्ष आपण जाऊया, म्हणजे साधारण तेरा तेरा ते अठरा तेरा ते अठरा यामध्ये एक पीपल्स प्रोग्रेसिव्ह पार्टीचं सरकार होतं आणि अब्दुल्ला यामीन हे राष्ट्रपती होते.
हम्म.
आणि या सगळ्या म्हणजे साधारण चौदा नंतर आपण म्हणूया, चौदा नंतरचं पुढचे पाच वर्ष, चौदा नंतर ते अठरा पर्यंत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देखील मालदीवचा दौरा करता आलेला नाही.
अच्छा.
म्हणजे इतक्या आपल्या संबंधांमध्ये तो कटुपणा होता, कडवटपणा होता.
कड कडवटपणा आलेला आहे.
आणि ह्या दरम्यानच्या काळामध्ये फार कॉन्स्पिरन्सीज झालेल्या मालदीव इंटरनल मालदीवच्या राजकारणामध्ये, म्हणजे मालदीव साधारण आपण म्हणूया की दोनशे बेटांचा समूह असलेला देश आहे, काही फारसा त्यांचा आकारमान नाही आहे.
हो.
आपण आकारमानाच्या बाबतीमध्ये जरी म्हणायचं झालं तर एक साधारण मुंबईपेक्षाही लहान आकारमानाचा देश आहे, पाच लाखाची लोकसंख्या आहे.
हम्म.
आणि आपलं आणि मालदीवचं अंतर जर आपण म्हणूया की एक साधारण कोचीपासून ते मालदीव एक तीनशे नॉटिकल मैल असेल, म्हणजे आपण म्हणूया की मुंबई ते गोव्यापर्यंतचं कमी जास्त अधिक कमी अधिक एक साधारण अंतर असेल.
अंत अंतर आहे ते. हम्म.
तर इतक्या जवळच्या अंतरावरती असलेला हा देश भारतासाठी भौगोलिक दृष्टिकोनातूनही फार महत्त्वाचा ठरतो.
हम्म.
तर भौगोलिक दृष्टिकोनातून महत्त्वाचा ठरणाऱ्या असलेल्या देशाकडे आपले आपले राजकीय संबंध हे चांगले असणं अत्यंत गरजेचं आहे. तर मी जो उल्लेख केला की यामिन यांच्या सरकारच्या बाबतीमध्ये ज्याच्या काही कॉन्फरन्सेस झाल्या, ज्या बाराशे बेटांपैकी एक दोन जी बेटं आहेत असं म्हटलं जातं की ही दोन बेटं त्यांनी चीनला भाडेतत्वावरती दिली आणि ही जी बेटं आहेत या बेटांचा वापर चीनने काही सैनिकी तळ प्रस्थापित करण्यासाठी म्हणा किंवा उभारण्यासाठी म्हणा किंवा तिकडे काही डॉपलर त्यांनी रडार्स लावलेले आहेत, काही टेहळणी यंत्रणा बसवलेली आहे.
अच्छा.
आणि इतक्या जवळ आपल्या चीन येतोय आणि हेरगिरी करतोय हे भारतासाठी निश्चितच धोक्याची धोक्याची घंटा आणि जी आपल्या संरक्षण तज्ज्ञांनी व्यक्त देखील केली.
त्याचा धोका भारताला जास्त आहे.
आणि सुदैवाने असंही झालं की अठरा नंतर सरकार तिकडचं बदललं आणि सोली पंत राष्ट्रपती झाले तिकडे. त्यानंतर सोलिह यांनी भारत आणि मालदीव यांची संबंधांचे जो आपला मधुर संबंध आहेत किंवा जे संबंधामध्ये कडवटपणा आला होता ते दूर सारून त्यांच्यामध्ये गोडवा आणण्याचा प्रयत्न केला. ते पुन्हा एकदा बॅक ऑन the track आणण्याचा प्रयत्न केला. म्हणजे चौदा नंतर नरेंद्र मोदी ज्यावेळेस ते राष्ट्रपती पदाची ज्यावेळेस निवडणूक झाली ते सोली निवडून आले आणि त्यांनी राष्ट्रपती पदाची शपथ ज्यावेळेस घेतली त्या शपथविधी सोहळ्याला आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी आवर्जून हजर राहिले. तो त्यांचा अगदी दोन का तीन तासांचा दौरा होता तो, परंतु त्यांनी तो आवर्जून दौरा केला.
अच्छा,
आणि अर्थातच त्यानंतर प्रथेप्रमाणे जसं तुम्ही म्हणालात की जो राष्ट्रपती तिकडून निवडून येतो तो प्रथेनुसार भारताचा पहिला दौरा दौरा तर पहिला दौराही त्यांनी केला.
पहिला दौरा भारताचा करतात.
त्या दरम्यानच्या काळामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना त्यांच्या मालदीवच्या सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. तर इतके आपले चांगले मधुर संबंध तयार झाले होते. आणि ह्याच काळामध्ये संरक्षण तज्ज्ञांनी जी काही शंका व्यक्त केली होती, जी काही चिंता व्यक्त केली होती, तर मालदीवच्या मालदीवच्या पुढाकारातून आणि आपल्याला तिकडच्या काही बेटांवरती सैनिकी तळ उभारण्यासाठी मालदीवने आपल्याला निमंत्रित केलं आणि त्या ठिकाणी आपण काही सैनिकी स्थळ उभे केले. सोबतच काही सैनिक आपले तिकडे गेले, बचाव कार्य, त्यानंतर संरक्षण आणि मेडिकल फॅसिलिटीज या सगळ्या का याच्यामध्ये ते आपले सैनिक तिकडे कार्यरत असतात. मालदीवच्याच विनंतीवरून
किती किती सैनिक आपले तिथं कार्यरत आहे? म्हणजे त्यांनी जे म्हटलंय की भारतीयांनी त्यांच्या सैनिकांना परत बोलवावं, माघारी घ्यावं, तर असे किती सैनिक आहेत भारताचे तिथे?
भारताची एक साधारण आपण म्हणूया की मालदीवच्या विनंतीवरून भारताने मालदीवला एक डॉर्नियर विमान आणि काही एक दोन हेलिकॉप्टर्स भेट दिली होती. आणि अर्थातच त्यांच्या विनंतीवरून आपण जी काही सैनिकी तळ तिकडे उभारला ते मुख्यतः बचाव कार्य वगैरे त्यांना प्रशिक्षण देण्यासाठी हा उभारला.
हम्म हम्म.
आणि आपली एक युद्धनौकाही देखील तैनात असते. तर हे बचाव कार्य आणि याच्यासाठी फार मला असं वाटतं की शंभरच्या हातात एक साधारण ऐंशी ते अठ्ठ्याऐंशी इतके भारतीय सैनिक सध्या मालदीवमध्ये आहेत. म्हणजे ही जर संख्या जर बघाल तुम्ही तर फार कमी आहे.
अच्छा.
आणि त्याच्यात एक मला असं वाटतं की दहा ते बारा जे आहेत ते मेडिकल ऑफिसर आहेत. म्हणजे ही जर प्रत्यक्ष सैनिक ज्याला म्हणणार तर एक साधारण सत्तर ते पंच्याहत्तर सत्याहत्तर आसपास ते सैनिक आहेत.
हम्म. अच्छा,
पण परंतु आपल्या आपले जे आपण तिकडे जो तळ उभारलेला आहे त्या ठिकाणी आपणही रडार यंत्रणा कार्यरत केलेली आहे, ज्याची देखभाल दुरुस्ती करणं आणि त्या सगळ्या गोष्टीसाठी म्हणून तिकडं आपल्या सैन्याची उपस्थिती असणं फार गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
आणि जे मगाशी जो उल्लेख केला की चीनकडून जी काही हेरगिरी होते त्या हेरगिरीला मुख्यतः थांबवण्यासाठी, त्याला आळा घालण्यासाठी म्हणून आपल्या सैनिकांची तिकडे उपस्थिती असणं हे फार गरजेचं आहे. आणि त्यामुळे ऑब्व्हियसली की जे चीन धार्जिणे तिकडचे जे राष्ट्रपती आहेत मोइझू यांनी इंडिया आउटचा नारा देखील चीनला फायदा होईल या दृष्टिकोनातून चीनच्या दबावाला बळी पडून असं का म्हणता येईल आपल्याला कदाचित तो घेतलेला आहे. आणि सध्याही म्हणजे त्यांनी सत्तेमध्ये येताच म्हणजे एक साधारण ते नोव्हेंबरमध्ये सत्तेमध्ये आले आणि सत्तेमध्ये आल्यानंतर त्यांनी आठवड्याभरामध्येच भारताला जी काही आपले जे सैनिक आहेत ते पुन्हा एकदा परत तुम्ही घेऊन जा किंवा वापस बोलवा असं एक साधारण आपल्याला अधिकृतरित्या कळवण्यात आलं.
नाही, पण जर समजा भारताने आपले सैनिकही परत बोलवले, सगळं झालं, परंतु जर आपण आकडेवारी पाहिली तर मालदीवची अर्थव्यवस्था ही पर्यटनावरती मोठ्या प्रमाणामध्ये अवलंबून आहे आणि तिथे जाणारे जे पर्यटक आहेत त्यामध्ये भारतीयांची संख्या फार मोठी आहे. म्हणजे दोन हजार अठरामध्ये नव्वद हजारापर्यंत पर्यटक गेलेले होते, दोन हजार एकोणीसमध्ये एक लाख ऐंशी हजार पर्यटक गेलेले होते, तर दोन हजार वीसमध्ये त्रेसष्ट हजार पर्यटक, म्हणजे तो कोरोनाचा काळ होता. आणि त्यानंतर पर्यटकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. म्हणजे मोठ्या प्रमाणात भारतीय सेले सेलिब्रिटी तिकडे गेले, त्यांनी त्यांचे फोटो आणि व्हिडिओज मालदीवमधले शेअर केले. आणि त्यानंतर दोन हजार बावीसमध्ये दोन हजार दोन लाख एक्केचाळीस हजार आणि दोन हजार तेवीसमध्ये डिसेंबरपर्यंत आतापर्यंत एक लाख त्र्याण्णव हजार पर्यटक गेले. तर ह्या आता जे BoycottMaldives हे जे टॅगलाईन चालली आहे, हा हॅशटॅग चाललेला आहे, तर याचा परिणाम तिथल्या अर्थव्यवस्थेवर होऊ शकतो का?
आपण म्हणूया नक्कीच होऊ शकतो तिकडे. याचा आपण एक साधारण उदाहरण तुम्ही जे दिलं, जी आकडेवारी सादर केली, मालदीवची जी अर्थव्यवस्था आहे प्रामुख्याने पर्यटनावरती आधारित आहे. आपण असं म्हणूया की एक तृतीयांश नाही तर एक चतुर्थांश जी जी मिळकत आहे, जे उत्पन्न आहे अर्थव्यवस्थेतलं, ते पर्यटनावरती त्यांना ते उत्पन्न मिळतं आणि त्याच्यामध्ये भारतीय पर्यटकांचा फार मोठा वाटा आहे. आपण म्हणूया की जे मालदीवला भेट देणारे जे काही पर्यटक आहेत त्या पर्यटकांमध्ये मला असं वाटतं की पहिला क्रमांक हा रशियाचा येतो.
हम्म
रशिया रशियामधून एक साधारण दोन ते सव्वा लाख ते अडीच लाख पर्यटक दरवर्षी मालदीवला भेट देतात. त्या खालोखाल भारताचा क्रमांक येतो एक, जसं तुम्ही आकडा सांगितला एक ते एक साधारण दोन ते सव्वा दोन लाखांपर्यंत हो.
दोन लाखांपर्यंत, अडीच लाखांपर्यंत जातात दरवर्षी.
आणि तिसरा क्रमांक हा चीनचा येतो. चीनमधूनही सरासरी एक साधारण भारतापेक्षा कमी जास्त प्रमाणामध्ये एक ते दीड लाख ते दोन लाख जातात. आता आपण म्हणूया की अर्थव्यवस्थेला फटका, तर कोरोनाची गोष्ट आपण करूया. कोरोनामध्ये जगातल्या सगळ्याच देशांच्या अर्थव्यवस्थेला मोठा फटका बसला होता.
हम्म
अर्थातच मालदीवची अर्थव्यवस्था ही पर्यटनावरती आधारित असल्यामुळे आणि कोरोनाचा जो काळ होता म्हणजे होम क्वारंटाईन, एक होम क्वारंटाईन आपण तर बाहेर सुद्धा पडू शकत नव्हतो, तर त्याच्यामुळे मालदीवला फार मोठा फटका त्याचा बसला होता या सगळ्या कोरोनाच्या परिस्थितीचा.
हम्म हम्म
कोरोनाची अर्थव्यवस्था आपण बघूया म्हणायला गेलं तर त्यांना सगळ्याच बहुतेक गोष्टी ज्या आहेत म्हणजे दैनंदिन निकडीच्या ज्या वस्तू आहेत, ज्या गरजेच्या वस्तू आहेत, त्या संपूर्ण वस्तू त्यांना आयात कराव्या लागतात. मग ते तेल असू दे किंवा अन्नधान्य असू दे किंवा भाजीपाला असू दे किंवा यंत्रसामुग्री असू दे, मग त्याच्या भारत असू दे किंवा चीन असू दे, असा मोठ्या प्रमाणावरती त्यांना आयात कराव्या लागतात वस्तू. तर हा जो काही कोरोनाचा काळ होता हा फार मालदीवसाठी कठीण काळ होता आणि या काळामध्ये भारतापेक्षाही जास्त गुंतवणूक ही चीनकडून मालदीवमध्ये झालेली आणि चीनकडून जे काही गुंतवणूक झाली पायाभूत सुविधांमध्ये असेल किंवा इतर काही गोष्टींमध्ये असेल, प्रामुख्याने हे चीनमधल्या बँकांची गुंतवणूक झालेली आहे. आणि ही गुंतवणूक म्हणजे एक प्रकारचं कर्ज.
हम्म.
या कर्जाचं आपण सगळ्यांनाच माहिती आहे की चीनचा जो काही विळखा आहे, कर्जाचा विळखा आहे, या कर्जाच्या विळख्याने बांगलादेश असेल, श्रीलंका असेल, नेपाळ असेल किंवा श्रीलंकेचं जे हंबनटोटा जे बंदर आहे जे पूर्णपणे नव्याण्णव वर्षाच्या लीजवरती आता हे पूर्णपणे कर्जाच्या माध्यमातून त्याचे घशातच घातलेलं आहे म्हणजे एक प्रकारे चीनने.
श्रीलंकेचं उदाहरण मोठं आहे त्याचं. हम्म. हो
तर अगदी तोच प्रकार म्हणजे ही तर मला असं वाटतं मालदीव हा सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आहे आणि श्रीलंका म्हणा किंवा बांगलादेश म्हणा किंवा अगदी पाकिस्तान म्हणजे फार फार जवळचा मित्र आपण म्हणूया चीनचा, त्यालाही चीनच्या कर्जाच्या विळख्याचे फटके बसलेले आहेत आणि ते तर अगदी म्हणजे शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांना ती जाणीव झाली.
हो हो.
मला असं वाटतं की मालदीवचा हा सुरुवातीचा टप्पा आहे, त्यामुळे मालदीवला तेवढं मालदीव आधी आता सुपात आहे असं म्हणायला हरकत नाही.
म्हणजे मालदीव आता सुपात आहे.
आता मालदीवचं जर आपण एक साधारण हे बर्डन आपण जर लक्षात घेतलं, जे अर्थव्यवस्थेवरचा त्यांचा ताण आणि जे काही कर्जाचा जो काही ओझा आहे, तर दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस एक साधारण जी काही जागतिक बँकेने जी काही आकडेवारी सादर केली, सहाशे दशलक्ष कोटी कर्जाची परतफेड त्यांना दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस मध्ये करायची आणि साधारण एक पॉईंट दोन अब्ज डॉलरची परतफेड ही त्यांना दोन हजार चो सव्वीस पर्यंत करायची आहे.
सव्वीस पर्यंत करायचं.
म्हणजे हा कर्जाचा फार मोठा ओझा आहे. आणि आता हे जे आपण मोइझू यांचं उदाहरण घेतो, मोइझूनी जस्ट काही दिवसांपूर्वी पाच दिवसाचा दौरा केला आहे. पाच दिवसाच्या दौऱ्यामध्ये साधारण ट्रेड ॲग्रीमेंट झाले वेगवेगळ्या प्रकारचे, एक पंधरा ते वीस ॲग्रीमेंट चीन आणि मालदीवमध्ये झाले. त्याच्यामध्ये काही इन्व्हेस्टमेंटच्या गोष्टी असतील, व्यापाराच्या गोष्टी असतील, काही संरक्षणाच्याही असतील कदाचित, पण ते काही समोर आलेलं नाहीये. तर चायनाने ऑब्व्हियसली जे सुपातमध्ये म्हणतात म्हणजे फार आनंदाने आणि फार आपुलकीने स्वागत केलं आणि आम्ही तुमच्या सार्वभौमत्वाचं कौतुक करतो किंवा रक्षण करू किंवा आदर राखतो, तुम्हाला समानतेची आम्ही वागणूक देतो असं म्हणून त्यांचं कोड कौतुक केलं, त्यांना बोलवून घेतलं, त्यांना गोंजारलं, त्यांना अनेक आश्वास आश्वासनं दिली असतील, काही आमिषही दाखवले असतील.
हम्म. रक्षण करून.
आणि मालदीवच्या दौऱ्यावरून सॉरी चायनाच्या दौऱ्यावरून परतताच मोइझूंनी गरळ ओकायला सुरुवात केली की इंडिया आउटचा पुन्हा एकदा नारा दिला.
हम्म हम्म.
आपल्याला अगदी मार्चपर्यंतची म्हणजे किती पंधरा मार्च का पंचवीस मार्चची डेडलाईन आपल्याला एप्रिलची डेडलाईन आपल्याला दिलेली आहे की सैनिक पुन्हा तुम्ही परत बोलून घ्या.
हो, एप्रिलची दिलेली.
तर मालदीवच्या ज्या अर्थव्यवस्थेचं आपण जे स्ट्रक्चर बघूया, सध्या मालदीवची अर्थव्यवस्था ही पर्यटनावरती आधारित आहे आणि त्यांच्यावरती कर्जाचं ओझंही प्रचंड प्रमाणामध्ये आहे.
प्रचंड आहे.
मोइझू यांचं सरकार हे चीन धार्जिणं आहे आणि चीनमधून त्यांना मोठ्या प्रमाणावरती फंडिंग होत आहे. त्यामुळे हे जे काही त्यांची वक्तव्य आहेत म्हणूया किंवा त्यांचं जी काही स्ट्रॅटेजी आहे राजकीय, तर ती चीन धार्जिणीच आहेत असं आपण म्हणूया. आणि आपण जे काही उल्लेख केला बॉयकॉटचा वगैरे, तर अर्थातच भारत भारत भारतातले जे काही पर्यटक आहेत ते दुसऱ्या क्रमांकाचे पर्यटक आहेत मालदीवमध्ये पर्यटन करणारे, त्याच्यामध्ये सेलिब्रिटींचा मोठा हे आहे आणि भारतीय सेलिब्रिटी हे जगाचं लक्ष केंद्रित वेधून घेतात.
हम्म जाणारे. वेधून घेतात. बरोबर.
त्याच्यामुळे भारतीयांनी जर बॉयकॉट केलं तर म्हणजे भारतीय कुठे नाही राहत, भारतीय जगाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात राहतात.
हम्म प्रत्येक प्रत्येक ठिकाणी आहेत,
म्हणजे तुम्ही इंग्लंडमध्ये, अमेरिकेमध्ये, ऑस्ट्रेलियामध्ये, जगाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये.
सगळीकडे आहेत.
शिवाय मालदीवमध्ये केवळ भारत नाही तर भारतीय वंशाचे अनेक पर्यटक जे आहेत ते जगाच्या कानाकोपऱ्यातून येतात. म्हणजे ब्रिटनमधले असतील, ते अमेरिकेतले असतील.
हम्म
त्याच्यामुळे मालदीवला ही गोष्ट देखील ठाऊक आहे की आपल्याला फार मोठ्या प्रमाणावरती फटका बसणार आहे. त्याच्यामुळे त्यांनी एक साधारण काय म्हणूया आपण जे काही फोकस केलेलं आहे, म्हणजे सुरुवातीचाच त्यांचा तीन मंत्र्याला ताबडतोब त्यांनी डच्चू दिला मंत्रिमंडळातून, पण तो डच्चू दिल्यानंतर हे त्यांची वैयक्तिक मतं आहेत, मालदीवच्या सरकारशी त्याचा काही अधिकृत काही संबंध नाहीये असं त्यांनी स्टेटमेंट देखील केलेलं आहे.
हम्म असंही असंही सांग. हो हो.
आणि जे काही ते आता इंडिया आउट जो काही एक नारा जो काही त्यांनी दिलेला आहे किंवा सैनिक परत घ्या, हा पूर्णपणे आमच्या भूमीवरती इतर देशाचं सैन्य आम्ही खपवून घेणार नाही किंवा हे आमचा सार्वभौमाचा एक एक तो आमचा रक्षण करण्याचा एक तो भाग आहे. आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी ते जो काही हे केलेलं आहे स्ट्रॅटेजी, काय त्यांनी ती भूमिका घेतलेली आहे ती त्या भूमिकेतून घेतली, म्हणजे ती त्यांची राजकीय भूमिका असं आपल्याला म्हणता नाही. भारताचं भारताची स्ट्रॅटेजी कशी असायला हवी पुढच्या काळामध्ये, म्हणजे साधारण आपण जर श्रीलंकेचं जर उदाहरण जर घेतलं किंवा पाकिस्तानचं तर आपल्याला फारच वाईट अनुभव आहे, परंतु श्रीलंका आणि नेपाळचं उदाहरण घेतलं तर जो सिल्क रूट हा जो बनवायचा होता किंवा जे श्रीलंकेमध्ये जे हंबनटोटा बंदर जे बनवत होते, म्हणजे ते त्याचं काम अजूनही चालू आहे, तर त्या ठिकाणी चायनाने आपली एक युद्धनौका तैनात, युद्धनौका म्हणजे टेहाळणी नौका एक तैनात केली होती, हेरगिरी करण्याचा प्रयत्न केला होता. तर भारताने हे जी काही आपली मित्रराष्ट्र आहे, ज्याला श्रीलंका आपण म्हणूया किंवा नेपाळ म्हणूया, बांगलादेश म्हणूया, त्यांच्याशी अतिशय म्हणजे असं सामंजस्याची भूमिका घेतली आणि आपलं जे काही राजकीय धोरण जे आहे ते तटस्थतेचं असं ठेवलं होतं. म्हणजे पुढच्या काळामध्ये देखील म्हणजे आपण त्या चायनाशी त्यांची जवळीक निर्माण झाली किंवा चायनाकडे त्यांचा कल झाला म्हणून आपण त्यांच्यासोबतचे राजकीय संबंध तोडले नाहीत किंवा त्या संबंधांमध्ये दुरावा आणण्याचा प्रयत्न केला नाही किंवा आपल्या भारत सरकारकडून, केंद्र सरकारकडून असे कुठलेही स्टेटमेंट आपण अधिकृतपणे प्रसिद्ध केले नाहीत की ज्यांच्यामुळे दोन देशांमध्ये, मित्र देशांमध्ये काही कडवटपणा येईल. तर ही भारताची जी सामंजस्याची भूमिका ही फार महत्त्वाची आहे. आपण मित्र देशांपैकी एक मोठा देश म्हणजे मोठ्या भावाच्या भूमिकेतून भारत हा जो राहिलेला आहे आणि इथून पुढच्या काळात देखील, कारण भौगोलिकदृष्ट्या मालदीव हा फार महत्त्वाचा महत्त्वाचा देश, त्याच्यामुळे त्यांच्याशी संबंध बिघडवून आपल्याला चालणार नाही.
भूमिकेमध्ये असतो, फार छोटासा आणि महत्वाचा देश आहे, भारताच्या जवळचा.
त्याच्यामुळे आपल्याला फार सावधगिरीने पावलं उचलून पुढचं जे काही धोरण आहे ते आखावं लागेल. आणि मला असं वाटतं की जे केंद्र सरकार आहे आपल्या पातळीवरून जी काही भूमिका घेत आहे ती अतिशय योग्य आणि अचूकपणे घेत आहे असं मला वाटतं.
बरोबर आहे सर, म्हणजे तुम्ही सविस्तरपणे या सगळी परिस्थिती मांडलेली आहे की चीन आणि मालदीवचा संबंध जुळत आहे, ते जवळ येत आहेत दोन्ही देश आणि त्यामुळे भारताला दूर करण्याचा प्रयत्न मालदीवच्या सरकारकडून होतोय. या संबंधी आपण पुढेही चर्चा करत राहू. या संबंधीच्या अधिक बातम्या जाणून घेण्यासाठी माय महानगर डॉट कॉमला व्हिजिट करा. त्यासोबतच आमच्या Facebook, Twitter, Instagramवरती लाईक आणि फॉलो करा. त्यासोबतच यूट्यूबवरती जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर माय महानगर लाईव्ह या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.